रामकृष्ण हरी. shrivithuraya या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलला आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून shrivithuraya या चॅनलवरती आपण श्री Garudpuran या ग्रंथाचे श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय सद्गुरु कर्पूर गौरा, अनन्य भक्तांच्या माहेरा, चतुराननादी सुरवरा, स्मरहरा गम्यतु. भक्तवत्सला भक्तपाळका, नमन माझे गणनायका, आदित्य आणि कंसांतका, देवी अंबिका नमस्कारू. चातुष्टवाचांची स्वामिनी, जी राहिली मातृकालक्षिणी, तिये ब्रह्मकुमारी लागुणी, अंतकरणी ध्याईजे. सकळ देवतांसह शिवाशी, पुनः नमस्कारोनी याज्ञेशी, माजोनिया प्रेतकल्पाशी, प्राकृतासी आरंभितो. नैमिषारण्यी सूतमुनी, पुराण सांगे अनुदिनी, तो कोणी एके दिनी व्यासासनी बैसला. तया ते ऋषी शौनकादिक, प्रश्न करीते झाले सम्यक. यम सर्वांचा जो अंतक, यातना अनेक करीतसे. तयाच्या लोकाचा विस्तार आणि जीवांचा आचार, देह त्यागिल्या कर्म प्रकार, कैसा नरजीव भोगीतसे. हे आद्यंत निरूपण, पुराण संज्ञा संक्षेपण, आम्हा सर्वांसी कथन एकीकडून पैकी जे. ऐसा ऋषींचा प्रश्नार्थ ऐकुनी सूत हर्षयुक्त, दृढधर्मवक्ष भगवंत तयासी नेमस्तस्तवितसे. म्हणे वृक्षरूपी तू भगवान, वेद तुझे स्कंद जाण, पुराणे त्या शाखा गहन, यज्ञ सदक्षिण ती कुसुमे. ऐसा वाढला जो वृक्ष, तयाचे फळ असे मोक्ष. वृक्षरूपी सर्व साक्ष, जो प्रत्यक्ष सर्वांघटी, तो सर्वांचे करी कल्याण, म्हणून नमस्कारिला भगवान. मग म्हणे ऋषीं लागून, पूर्वी संपूर्ण गरुड जोका, तो विष्णुप्रती पुसता झाला. तुझिया प्रसादे गोविंदा मला, अव्याहत गती सर्व लोकाला, असे विश्वपाळा मज लागी. सर्व लोकांच्या समस्त रचना, मी विलोकिल्या मधुसूदना, परी यमपुरीची रचना माझ्या नयना न दिसेची. जेथे पीडती पापी जन, तेथे नाही माझे गमन. या हेतूने तुम्हा लागून प्रभो प्रश्न करीतसे. भूलोकी भरतखंड विख्यात, लवण समुद्रे जे वेष्टित, चतुर्वर्ण समायुक्त जन्म मनुष्यात होतसे. त्याही योनी माझारी, सुकृती पापी नरनारी, मागे पुढे देहधारी, कर्मदोरुई धरुणी ते. पाप पुण्य होता समान, अप्राप्य मनुष्य देह जाण, तो पाहुनी ब्रह्मज्ञान, नर अज्ञान न पावती. अथवा तुझी नैष्ठिक भक्ती, मूढजन न करीती. आयुष्य सरता देहांती, लोकतया प्रती कोणता. ते मेल्यावर प्राणी समस्त, यानंतर करावे काय कृत्य. अधिकार कोणासी असत, क्रिया समस्त करावया.
आणि देशकाल द्रव्यासहित कैसे तयांचे नित्यकृत्य महारोगे झाले अमृत स्वदेशस्थ परदेशी जे का मरण जे पावले जन त्यांच्या मृत दिवसापासून वर्षपर्यंत कर्म संपूर्ण अनुक्रमान सांगिजे. अगा हे रमानाथा कृपाहस्त माझी या माथा ठेवूनी येथे देता प्रेता कैसे तत्वता स्वर्गी पावतसे. ते माधवा निरूपण मज कीजे सकल आपण. ऐसा तर्क्ष प्रश्न भगवान ऐकोनी जनार्दन बोलिला. वैनतेया भाग्यवंता ऐके सर्व यथार्थता जे त्वा पुसिले कश्यप सुता ते तत्वता तुझ कथितो. श्राद्धांचे भेद तीन असती नव आणि नवमिश्र म्हणती. तिसरे पुराण निश्चिती श्राद्ध पद्धती ऐशा त्रिधा. मृत दिवसापासून 10 दिवसापर्यंत जाण नवश्राद्ध नामाभिधान ऋषी संज्ञान बोलती. एकादश दिवसापासून होई या वर्षद्वाप्रमाण ती श्राद्धे नवमिश्र संपूर्ण श्राद्धे पुराण यानंतर चतुर्दश लोकांमाझारी भूलोक असे श्रेष्ठ भारी त्याही माझी पुन्नगारी जंबूद्वीपधात्री अतिउत्तम. त्या सप्तद्वीपा आत भरतखंड जे अतिविख्यात त्याही माझी वर्ष भरत त्रिलोकविख्यात असे पै. त्यात जे भगीरथी तीर सर्व दोषांशी जाळणार या तुल्य अन्य लोक समग्र न होती खगेंद्रा कल्पांती. ती भगीरथी मत्स्यरूप ब्रह्मांडही जाणते अल्प तेथे सर्व जीवांचा जल्प शास्त्ररूप पै असे. जे शास्त्राप्रमाणे आचार करीती ते मेले अथवा जिवंत असती परितयांसी दुर्गती न घडे निश्चिंती कधीही. जे टाकुनी शास्त्रमार्गाते वर्तताती कामचाराते ते धरुनी पापमार्गाते दुर्गती ते पावती. जरी उपजेल पश्चाताप तरी ब्राह्मणा प्रार्थुनी अमुप प्रायश्चित्ते होती निष्पाप किल्मिष टोप त्यागुनिया. आणि जे पाप आचरती जयांसी नसे ज्ञानभक्ती प्रायश्चित्त नाचारता मरती नरक भोगिती ते दारुण. निरय भोगिलियावरी जन्म पावती पूर्वपापांची चिन्हे उमटती त्यांची निशाणी तुझ प्रती यथा पद्धती निरूपितो. ज्याने पूर्वी मारिला ब्राह्मण अथवा केला होता अपमान तो क्षयरोग पावे दारुण सुरापान करिजो. तयाचे दंत कृष्ण होती सोने चोरिता नखे कुजती. जो भोगी गुरुपत्नी प्रती दुष्कर्मगती त्या प्राप्त आपण अथवा अनेक कोणी वृत्ती दिदली ब्राह्मणां लागुनी हरितांसाठी सहस्र वर्षे प्राणी कृमयोनी विष्ठेत पावे.
कोणी एका ब्राह्मणा लागून देईन ऐसे ऐकवून, जो न देई नर अज्ञान कुंभीपाक स्नान तया प्रती. ऐसे अनेक नरक भोगिल्यावरी जन्मोनी होय दरिद्री. यास्तव पंडित चतुरी आयन परवी गोदान कीजे. एका गोदाने निष्पाप होत हे अज्ञान पापाचे प्रायश्चित्त. बुद्धिपूर्वकासी स्मृतियुक्त प्रायश्चित्त करावे. एकपंथी पुण्य करावे. पुण्यकर्त्यासी सेवित जावे. क्षणभंगूर देह स्वभावे परिजाणावा अलभ्य. ऐसा प्राप्त होऊनी देह जे न सेविती साधुसमूह. सर्वां देखता पडे देह ठाकोनी परिग्रहा जातसे. ऐसे जाणून या खगपती धर्मार्थ लावावी संपत्ती. ग्रहामध्ये धनाची वसती सुहृदय सांगती स्मशानी. शरीर ते अग्नी जाळीत पाप पुण्य सवे येत. पापे नर असल्या लिप्त निरय प्राप्त जाणीजे. पुण्य असल्या बरोबरी तो प्राणी चढे स्वर्ग पायरी. मृत दिवसापासून नरी सर्परी उक्त विधी जोका तो विधी करावा आवश्यक असल्याही मनुष्यरंक.
तपस्वी असोनी ग्रामसेवित, संन्यासी इंद्रिये न रक्षित.
गृहस्थ आणि क्रियात्यागक व्रतत्याग ब्रह्मचारी हे चारी आश्रम नव्हेत विटंबना निमित्त पै करता. सर्व धर्म ही ऐसे पुरुष दूर त्याजावे इतुक्यास. संसाराविषयी आसक्त मानस असोनी विशेष ब्रह्मज्ञ बोलती. ब्रह्मांड मंडपा माझारी धर्म ब्रह्म बरोबरी. त्या ते टाकीती अंतजा परी ते निरय नगरी पावती. जरी स्वधर्म असे हीन तरी उत्तम परधर्माहून. स्वधर्मे मेल्याही कल्याण परधर्माने वांचता भय. तस्मात या उभय लोकात आचार श्रेष्ठ असे सत्य. आचारहीनाशी वेद पुनीत न करीती नित्य पाठांतही. आचार हाची प्रथम धर्म तो न त्याजावा अत्युत्तम. संकट पडताही परम श्रेष्ठ धर्म रक्षावा नरे. सात्विकांची करावी संगती त्याजावे राजस तामसांप्रती. ज्यांचे संगती दोषांची प्राप्ती होय नरक गती अनुसेवने. स्वर्गी जाती सात्विक जन तामसांसी नरकस्थान. राजसांसी भूलोक जाण गीता प्रमाण असे यासी. अग्निवर्जित जे ब्राह्मण कधी न करीती होम हवन. आणि राजा ब्राह्मणहीन कूटविक्रयीण वैश्य जोका तो आणि शूद्र जातीत जन्म पावोनी सेवन करीत. पत्नी पती लागी वंचित नरक निश्चित भोगिती हे.
अस्नात करीत भोजन ते अन्न नोहे विष्ठा भोजन. उदक पान रुधिरा समान प्रातस्नान म्हणून कीजे. यास्तवची आचारवंते स्नान करुनी तर्पणाते कीजे नातरी रुधिराते प्राशिल्य दोषांते पावतसे. कंडन शेषणादी पांचसून यांचा दोष असे गहन. म्हणून प्रायश्चित्तार्थ जाण पंचसुलक्षण यज्ञ निर्मिले. ते न टाकावे एकही दिवस टाकिता घडे निरयवास. अल्प अन्यायी दंड विशेष यमधर्म सरस करीतसे. सदा शौची यत्ने कीजे धर्ममूल शौच जाणीजे. बाह्य शौच मुज्जले कीजे अंतरी धरिजे शुद्ध भाव. काम क्रोध आणि लोभ हे आंतरमल स्वयंभ. तडे उपायी तिहींचे कोंब निर्मूल सुलभ क्रमे कीजे. काम जिंकावा धैर्य करुणी शांतीने कीजे क्रोधहानी. संतोषे लोभाची निशाणी सुज्ञांनी मोडावी लीला मात्रे. दान अध्ययन आणि होम या धर्मे ब्राह्मण उत्तम. गती पावे इतरांशी सुगम. दान निसंभ्रम गतिप्रद. जिही पूर्वी न केले दान ते नर दरिद्री होऊन. दीनवाणी भाकोनी अन्न मागती मलिन होऊन यती. तस्मात यथाशक्ती दान द्यावे परस्त्रियांशी सर्वथा त्याजावे. भोगिता प्राप्त स्वभावे होईन भोगावे तैसा नरक. नहुषे शशीची इच्छा धरली चंद्राने गुरुपत्नी भोगिली. प्रजापती लागी भुली पडली स्वकन्या देखता. वृषभध्वजे पाहुनी मोहिनी मोह पावला देवशिरोमणी. तस्मात स्त्री सुराप्राशनी मोह झडपणी होतसे. नारीचे दृष्टीत कामाची वस्ती म्हणून तियसी त्याजावे निश्चिती. ऐसे आचरण जे करीती ते मेल्या पावती स्वर्गसुख. जैसे शीतकाळी उष्णकाळी तैसे कर्म करावे वर्षाकाळी. जेणे पावे सुखानवाळी दुःख काजळी न लगे कदा. ऐसे कर्म विवेकयुक्त मनुष्य जन्म जो का पावत त्याने व्हावे विष्णुभक्त भवपाश समस्त तोडावया. विष्णुभक्तान वाचोनी प्रसूत तिजहुनी वंद्य उत्तम सत्य. यास्तव सर्व अवस्थांत धर्मनेमस्त अनुष्ठावा. अर्थ आणि काम जाण हे अनर्थाचे दोघे कारण. ऐसे जाणूनी मनीषिण रात्रंदिन विष्णू ते स्तविती. अगा पुण्यवंता वैनतेया तुवा लोकांच्या उपकार कार्या. मज पुसली प्रश्नचर्या ती व्याख्या तुझ प्रती सांगतो.
अनुक्रमेची सांगतो तुझ, सावध होऊनी पक्षीराज, प्रश्नार्थ सर्व समज, श्रवण काज धरुणी चित्ती. जो धर्मशास्त्र न करी श्रवण, तो न उद्धरे कदा जाण. ऐसे बोलिला श्री भगवान. अध्याय संपूर्ण पै होता. गरुड पुराणा माझारी, पवित्र प्रेतकल्प भारी, गरुडासी निरोपी श्रीहरी, ऋषींशी सत्रांतरी कथी सूत. माधव विनवी कर जोडून, मी बोलिलो प्राकृत वचन, श्रोते साधूंनी न्यून पूर्ण, कृपा करुणी करीत जावे. इति श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे प्रथमोध्याय गोडहा. या पहिल्या गरुड पुराणाच्या अध्यायामध्ये आरंभी गणेश, सरस्वती, श्रीगुरु, जगद्गुरु, श्री शंकर, सूर्य, श्रीकृष्ण, अंबिका, शारदा आदी करून देवतांना नमस्कार करून ग्रंथकर्ते म्हणतात की पूर्वी नैमिषारण्यात शौनकादिक ऋषी व मुनी हे सूत मुनीला प्रश्न करीते झाले की यमलोक आणि तिथली व्यवस्था यांच्याविषयी वर्णन करून सांगावे. तेव्हा श्रीहरीचे मनोमनी स्मरण करून सूतमुनी सांगू लागले, श्रोते हो, पूर्वी कोणे एकेकाळी गरुडाने हाच प्रश्न भगवान विष्णूंना विचारला होता. त्याने विचारले की हे भगवंता, माझा संचार अखिल ब्रह्मांडात असूनही मी यमलोक पाहिलेला नाही. तरी मी असे ऐकले आहे की मृत्यूलोकात फार मोठ्या भाग्याने मनुष्यदेह प्राप्त होतो. त्या शरीरात जो भक्तीने ब्रह्मज्ञान प्राप्त करतो तो धन्य होय. परंतु जो अभक्त असतो तो मृत्यूनंतर कोणत्या गतीला जातो? त्या जीवाच्या मरणानंतर त्याच्यासाठी कोणती अद्वैरोधही कृत्ये करावीत, त्यांसाठी लागणारे साहित्य, ठिकाण व वेळ सांगून ती कृत्ये करावयाचा अधिकार कोणाला आहे तेही सांगावे. तेव्हा भगवंत अतिप्रसन्न होऊन सांगू लागले, हे भाग्यवंता गरुडा, श्राद्धाचे तीन प्रकार आहेत. मृत्यूपासून 10 दिवसांपर्यंत केले जाते ते नवश्राद्ध होय. नंतर 11व्या दिवसापासून ते 1 वर्षापर्यंत केली जाणारी श्राद्धे ती नवमिश्र श्राद्धे आणि नंतर दरवर्षी एकदा केले जाते ते पुराण श्राद्ध असे जाण. जे नित्य आचारधर्मानुसार वागतात त्यांना जिवंतपणी आणि मृत्यूनंतर सद्गतीच मिळते. परंतु जे नेहमी दुराचार करतात, शास्त्रांना जुमानीत नाहीत, जिवंतपणी पश्चाताप वाटून जर प्रायश्चित्त घेऊन सदाचाराने वागू लागतील तरी ते सद्गतीला जातील. परंतु जे अहोरात्र पापच करीत राहतात ते भयानक अशा नरकात जातात. नंतर नरक यातना भोगून जेव्हा त्यांना पुन्हा मानवदेह मिळतो तेव्हा त्यांच्या कर्मानुसार मिळणाऱ्या दुःखांचे वर्णन करून हरीने स्वधर्माचरणाचे महत्त्व वर्णन केले आहे. काम व क्रोध यांचे दुष्परिणाम सांगून दानाचे महत्त्व देखील कथन केलेले आहे.